व्हिडिओ कॉल करू. बरं बरं, थांबा करते. व्हॉट्सअपला तुम्ही ऑनलाईन या. जा देवाल बस. अनन्या चला. आले.
मन रे तू कृष्ण गोपाल,
दादू, शांत बस, भांडणं करू नका.
भज मन रे तू गोपाला, भज मन रे तू कृष्ण गोपाल,
चल ना दिदू.
भज मन रे तू गोपाला, भज मन रे तू कृष्ण गोपाल, भज मन रे तू गोपाला. सर्वज्ञ श्री Chakradhar Swami की जय, श्री गोपाल कृष्ण महाराज की जय.
बापरे, नेट ऑन करा पप्पा, व्हॉट्सअप कॉल होते माझे.
मायबाप, आपल्याला हा मनुष्य देह मिळाल्यानंतर
हा, मग मी ते करू लागले, तुम्ही उचला ना. हा, तुम्ही करा नेट ऑन, मी करायला बघ. कट करा.
आपल्या ह्या देहाच्या तीन अवस्था होत असतात. कौमारम, यौवनम, जरा. लहानपणी आप आपलं लहानपण सुखात जात आहे.
खेळलं का बाळ जरा?
आई आपला लाड करते, सगळेच आपले लाड करतात.
बाबा, काय केलं कोणाला कळत काय नाही.
तरुणपण सुखात जात आहे, परंतु अडचण येते म्हातारपणाची. तर म्हातारपणी आपल्याला दुःख होत असते. आपले कान जातो, डोळे जातात, स सगळं सगळं काय जातं आहे, ताकद जाते, अधिकार जातो, पैसा जातो, आपल्याजवळ काहीही राहत नाही. तर मग त्या तो क्षण आपला गोड कसा व्हावा, शेवटचा क्षण आपला गोड कसा व्हावा, तर हे आपला शेवटचा क्षण आपला गोड व्हा व्हायला व्हायला पाहिजे.
आता गेले बघा.
शेवटी आपल्याला मरण चांगलं आलं पाहिजे. जन्म माणसाचा जन्म, माणूस जन्मला आणि हे महत्त्वाचं नाही, पण माणसाचा जन्म तर जन्माच्या वेळेस तर आपण काही प्रॉब्लेम नसतो आपला, परंतु प्रॉब्लेम येतो मृत्यू समय. तर मृत्यू समय आपल्याला कोणीही विचारित नाही. आपल्या घरचे पण आपल्याला विचारत नसतात. आपले घरच्या आपल्याकडं गाडी असते, घरी सगळं काही असते, परंतु आपल्याला त्याचा फायदा होत नाही, घेता येत नाही. आणि मग अशा वेळेस आपल्याला त्या माणसाला दुःख होतं आहे, जो की माणूस जो माणूस आहे ज्याला ज्ञान नाही. मग ज्या माणसाला ज्ञान आहे, ज्या माणसाला ज्ञान आहे तर त्या माणसाचा शेवटचा क्षण गोड होत असतो. आणि जो अज्ञानी माणूस आहे तो त्याने नुसता संसार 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 केला आणि संसार त्याच्यातच मेला, तर अशा माणसाचा शेवटचा क्षण हा गोड होत नाही. तर ज्या माणसानं हरिपाठ हरिपाठ वाचला, ज्या माणसानं अध्यात्मात राहिला, अहो संसारात राहा ना तुम्ही, पण पन्नास साठ साठ वर्षे राहा, साठ वर्षानंतर काही ना काहीतरी आपल्या भल्याचं करा ना, आपल्या भल्याचं केलं पाहिजे माणसानं. तर त्यामुळं आपल्या भल्याचं केलं पाहिजे आणि आपलं भलं आपण प पाहिलं पाहिजे. आणि आपलं भलं काय आहे मग? आपलं भलं आहे की गीता वाचणे. गीता हा आपला धर्मग्रंथ आहे, हिंदूचा धर्मग्रंथ आहे आणि अत्यंत सोपा आहे. आणि परंतु त्या गीता गीताला आपण कधी हातच लावत नाही. बरं, गीता असं नाही की गीता फार हजारां दोन हजार पाच हजाराची नाही, दहा रुपयाला गीता तुमच्या खिशात येऊन बसते. पण मग ही गीता घ्या आणि गीतेमध्ये काय सांगितलं हे बघा. न तुम्हाला सांग कळालं नसलं तर आमच्यासारखे लोक आहेत तुम्हाला सांगणारे, तर या माझ्याकडे बी या, माझ्या लाव माझा नंबर, मी तुम्हाला गीता शिकवून देईन. तुम्हाला गीतेचं ज्ञान काय आहे गीतेमध्ये ते तुम्हाला सांगेल. मीच काय एकटा लाडका नाही, जगामध्ये म्हणजे आपल्या भारतामध्ये अनेक लोक गीतेचे ज्ञानी आहेत. त्या गीतेच्या ज्ञानाकडे जा आणि संसारातून थोडं निर्माण मोह व्हा. निर्माण जो माणूस निर्माण मोह होतो, निर्माण मोह म्हणजे ह्या संसाराची आसक्ती सोडतो, निर्माण मोह होतो, जितसंग दोषा होतो, म्हणजे जो आपले इंद्रिय ताब्यात करतो, इंद्रियाला ताब्यात ठेवतो, जितसंग दोषा अध्यात्मनित्या नित्य परमेश्वराचं चिंतन करतो, विनिवृत्त काम होतो, कामातून विनिवृत्त होतो आणि सुखदुःखासारख्या द्वंद्वातून मुक्त होतो. आणि असाच माणूस गच्छन्ती मूढा पद्मव्ययंत निर्माण मोहा जितसंग दोषा अध्यात्मनित्या विनिवृत्त कामा द्वंद्वय मुक्ता सुखदुःख संज्ञेर गच्छन्ती मूढा पद्मव्ययंत, असं श्रीकृष्ण महाराजांना गीतेमध्ये सांगितलंय. म्हणून मायबापो, आपल्याला जर शेवटचा क्षण आपला गोड व्हावा असं वाटत असेल, आपल्याला मरण हे आपलं चांगलं यावं, मरणा मारून विजय आपण झालो पाहिजे, मरणा मारून विजय व्हावे, मरण हे माझे आणि मरणाचे ते कधी नसावे आपल्यावर ओझे. आणि हे बघा हे बघा ज्या जो माणूस गीता वाचतो, जो माणूस अध्यात्मात आहे, जो हरिपाठ वाचतो, त्या माणसाचं जे मरण आहे ना दह्यातल्या केसाप्रमाणे सुखकर होत असते. दह्यातला केस तुम्ही जर काढला तर तो अगदी सहजतेने निघतो, परंतु एका गौरीमध्ये अडकलेले केस, त्या गौरीमध्ये अडकलेले जे केस येतात ते तुम्ही काढायला गेलात तर ते केस निघतच नाहीत, शेवटी तुटतात. आणि मग तुम्हाला तुम्ही जर मोह मोह तुमचा सुटला नाही, तुम्हाला संसाराचा मोह सुटला नाही, परमेश्वराचा मोह तुम्हाला झाला नाही, तर तुमचा मृत्यू समय काय होतंय, आपण जसं बोरीच्या झाडावर आपण एखादं वस्त्र टाकलं आणि जर ते ओढलं तर सगळं फाटून येतंय. आणि पहिली गोष्ट तर ते ओढतच नाही, आणि दुसरी गोष्ट ओढलं बी तर ते सगळं फाटून येते. त्याप्रमाणे तुमचा जो आत्मा आहे तो त्या शरीरातून बाहेर काढताना त्याला त्या बोरीच्या वस्त्र झाडावर टाकलेल्या वस्त्राप्रमाणे तो तटा तटा तुटतो बाय बाबा, आणि अनंत दुःख होते. आणि एका हजार श शंभर इंचावाचं दुःख एका सर्पानं होते, आणि हजारो सर्पाचं दुःख ह्या मृत्यूसमयी आपल्याला होत असतं. हर हजार सर्प चावल्याचं दुःख आपल्याला मृत्यूसमय होत आहे. परंतु कोणाला होतंय ते? जो संसारातच आला आणि संसारातच मेला, निर्माण मोह झाला नाही, म्हणजे ना ह्या संसाराचा मोहच सोडला नाही. अहो साठ वर्षे झालं तुम्हाला कोणी ऐकत नाही घरी, तुमचं तुमचे सल्ले कोणी ऐकत नाही, तुम्हाला कोणी मानत नाही, तर तुम्ही मग संसारातला मोह सोडून द्या ना. स अहो कित्येक लोकांना शेतात घरं असतात मस्त, तर द्या सोडून हा संसार आणि जा त्या शेतात राहा मस्तपैकी. आणि तुम्हाला ते आणि जोपर्यंत ज्या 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 वेळेस तुम्ही परमेश्वराचं चिंतन करता तर तुमच्या सगळं गाव पाय पडन हो, घरचे तर पडतेनच पडते, पण सगळं गाव पाय पडतं, सगळं गाव तुम्हाला मानन. पण तुम्ही हे संसारातले लफडे जे आहेत ते लफडे सोडत नाहीत, आणि लफडे न सोडण्यामुळं तुम्ही तुम्हाला कोणी गावात मानत नाही, तुमचे पोट्टे बी तुम्हाला मान मानत नाहीत. तुमचे पोट्टे शेवटी तुमचे ते गोष्ट अशी आहे, तुम्हाला लहानपणी आई म्हणते की आमचा पोरगा गधा आहे, पुन्हा मोठेपणी तुमचं लग्न होतंय आणि तुम्ही कमी जास्त सामान आणून ठेवलं तर तुमची बायको तुम्हाला म्हणते आमच्या यायला काहीच अक्कल नाही, हे काही बी आणून सामान ठेवतात. तर तुम्ही लहानपणी बी गधेच होतात, बायको आल्यावर बी गधेच राहिले, आणि शेवटी म्हातारपणी बी तुमची मुलं तुम्हाला म्हणतात की आमच्या बुढ्याला काही अक्कल नाही, ते आमचं बुढं गध्यासारखं वागत आहे. म्हणजे मृत्यू समय बी तुम्ही गधेच आहात. मग तुम्ही हुशार ज्ञानी कवा झाले का नाही? नाही झालोच नाही. का झालो नाही? आम्ही गीतेचं पुस्तक हातातच घेतलं नाही, हरिपाठ हातातच घेतलं नाही. पण एक जी स्मरणी ज्याला आपण काय म्हणतो, ज्याला आपण म्हणतो गाठी म्हणतात कोणी, किंवा ज्याला कोणी जपमाळ म्हणतात, ती जपमाळ अंतरी हातात घेतली का तुम्ही कधी? नाही घेतली. मग तुमचं जीवन, तुमचं मरण सुखकर कसं होईल? तर त्या सुखकर होण्यासाठी, शेवटचा क्षण गोड होण्यासाठी आपल्याला परमेश्वराचा ह्या निर्माण म्हणजे म्हणजे ह्या संसाराची आसक्ती सोडावं लागते. कधी सोडा? तुम्हाला म्हणत नाही मी पन्नास वर्षे झा पन्नास वर्षातून तीस वर्षात सोडा, नका सोडू. तुम तुम्ही जेव्हा साठ वर्षाचे होता, तुमच्या मुलाचे लग्न होते, मुलीचे लग्न होते, तुम्हाला तुम्हाला संसारात कोणी व्हॅल्यू देणार नाही. त्यावेळेस आपल्या शेतातल्या शेतातलं जे घर आहे ते घर आपलं करा आणि शेतात जाऊन राहा. तुम्हाला पोरं डबा बी आणून देते, तुम्हाला तिथं तुम्हाला सगळं गाव बी मानन आणि तुम्हाला घरचे बी मानते. पण तुम्ही असं करायला तयारच नाही आणि तुमचा शेवटचा क्षण गोड होईल. तुमच्या शेवटच्या क्षणी हजारो लोक तुमच्या अंत्यविधीला येतील आणि तुम्ही जर संसारात मेले तर दहा पाच लोक तुमच्या येते का, आणि ते बी रडत पडत येते आणि तुमच्या खापरी फुटली की चल जाते निघून. तर असे मायबापो, म्हणून आपल्याला आपला जर शेवटचा क्षण गोड व्हावं वाटत असेल, आपल्याला आपलं शेवटी मरण चांगलं व्हावं वाटत असेल, आपल्याला आपलं मरांत मरणांत समय आपल्याला हजारो सर्पाच्या वेदना होऊ नये असं वाटत असेल तर मायबाप गीता वाचा. गीतेमध्ये काय म्हणले श्रीकृष्ण महाराज? म्हणले कोणाचं मरण चांगलं होतंय? ते म्हणले काय काय म्हणले, प्रजे हाती यदा कामान सर्वान पार्थ मनवता. मनातल्या सर्व कामना जो सोडून देतो. अहो आपल्या कामना सुटत नाही बरेपर्यंत. हे पाहिजे ते पाहिजे, ते करायचं ते करायचं, तर काही करायचं नाही. एकदा मुलं मोठाले झाले, ते संसार करू लागले की आपल्या कामना सोडून द्यायच्या आणि एकच कामना धरायची की मला माझं मरण चांगलं व्हावं, मला परमेश्वर प्राप्त व्हावं, मला माझा ह्या स म्हणजे लक्ष चौऱ्याऐंशीच्या दुःखातून ह्या ह्या दुःखातून माझी मुक्ती मिळावं मला, हेच आपली कामना पाहिजे. आणि प्रजे आधी आता कामान सर्वांपार्थ मनोगता, आपल्या मनातल्या सर्व कामनाचा जो त्याग करतो आणि आत्मन्य आत्मना तुष्ट परमेश्वराच्या चिंतनामध्ये जो माणूस सदोदित म्हणजे गढून राहतो त्या माणसाचं मरण चांगलं होतंय मायबाप. नाही तर मरण चांगलं होतच नाही आपलं. तर आपल्याला शेवटी यातना होतातच आणि आपल्याला शेवटी कोणी विचारित बी नाही. आणि तुम्ही केवढं बी घर बांधा, त्या घरातल्या घरात तुम्हाला ठे जाळत नाहीत किंवा घरात पुरत नाहीत. तुमचं घर बाहेरच त्या स्मशानात होतंय. आणि तुम्ही किती बी पैसे कमवून ठेवा, तुमच्या डोक्याला फक्त एकच रुपया लावतात लोक. आणि किती किती तुम्ही बाथरूम चांगल्या बांधून ठेवा तर तुमचं शेवटचं स्नान तुमच्या बाहेरच्या याच्यातच होतंय. कुठं? तुमच्या म्हणजे घराच्या बाहेर. आणि ते बी चुलीवर पाणी तपवून होते मायबाप. हे सगळे दुःख लोकांच्या वागणुकी, आणि तुम्हाला कोणीही दहा दिवसानंतर ओळखत नाही, तुमचं नाव बी काढत नाही. मायबाबा का काढत नाही? आपले पोरं, आपण आपल्या वडिलाच पंजोबाचं प्रॉपर्टी खालो, पंजोबाच्या घरात राहिलो, पण पंजोबाचं नाव आपल्याला माहीत नाही. पण महात्मा गांधीचं नाव माहिती आहे, मदर टेरेसाचं नाव माहिती आहे. का माहिती आहे? कारण त्या मदर टेरेसानं नुसता संसार केला नाही, महात्मा गांधीनं नुसता संसार केला नाही, तर जगासाठी लोकांसाठी झटले ते. म्हणून आपण लोकांसाठी काहीतरी झटलं पाहिजे. आणि आपण नुसता संसार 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 जर केला तर संसारातच मरण येत आहे. आणि संसारात मरण आल्यावर दहा रोज आपल्याला लोक ओळखतात, दहा रोजानंतर तुमचं कोणीही तुमचं नाव काढत नाही. मायबापो, तुमचं नाव इतिहासाच्या पानावर सुवर्णाक्षरानं जर तुम्हाला वाटत असेल सुवर्णाक्षरानं आमचं नाव इतिहासा पानावर यावा, तर तुम्ही परमेश्वराचं चिंतन करा, गीतेच्या तत्वज्ञानानुसार चला, गीता वाचा. गीता जर वाचली तर तुमचं भलं आहे मायबापो. आज तुम्ही जवान आहात, तुमच्याकड तुमच्याकड अधिकार आहे, पैसा आहे, सत्ता आहे, पण तर तुमचं भलं आहे. पण उद्या सत्ता जाऊ द्या, तुमच्या पैसा जाऊ द्या निघून, तुमच्या शरीरातला ताण जाऊ द्या निघून, तुम्हाला ऐकू न येऊ द्या, तुम्हाला दिसू न न दिसू द्या, तुम्हाला खाता खाता न येऊ द्या, तुमची काय गत होती हे ध्यानात ठेवा. मग ही गत जर टाळायची असेल तर परमेश्वराचं चिंतन करा आणि ह्या गीता वाचा आणि गीतेच्या ज्ञानाप्रमाणे चला. गीता काय म्हणते? प्रजाहती यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान आत्मन्य वात्मना तुष्ट स्थितप्रज्ञ दोच्छिती. जो माणूस मनातल्या सर्व कामनाचा त्याग करतो आणि परमेश्वराच्या चिंतनामध्ये घडून जातो, त्या माणसाचं मरण चांगलं होतंय माणूस. नाहीतर कोणाचंही मरण चांगलं होत नाही. शेवटी त्याला यातना होतात, शेवटी त्याला म्हणजे स्मृती भविष्य होतो, म्हणजे पॅरालिसिस होतो, काय काय होते काय माहीत नाही. आणि तो धोत्रामध्ये किंवा चड्डीमध्ये संडास करायला करण्यापर्यंत त्याची पाळी येते मायबाप. आणि ही पाळी जो परमेश्वराचं चिंतन करतो, जो हरिपाठ वाचतो, जो गीता वाचतो, जो परमेश्वराचं चिंतन करतो, ह्या घरच्याच्या साठ वर्षानंतर ह्या घरच्याकडे लक्ष देत नाही, त्या माणसाचं मरण चांगलं होत असतं. आणि दुसरं तत्व सांगितलं श्रीकृष्ण महाराजांना, ते म्हणले अर्जुना दुःखेसो न दुग्ने माना आणि सुखे सुखित असता. दुःखानं दुःखी व्हायचं नाही. अहो दुःख सुख दुःख हे आपणच जोडलेली आणि सुख दुःख हे खोटे आहे.
खरे नाहीत ते. म्हणून दुःखानं दुःखी व्हायचं नाही, सुखानं सुखी व्हायचं नाही. दुःखे सोनं दुग्ने म्हणा, सुखे सुगिता स्पृहा, वित राग भय क्रोधा. आणि वित म्हणजे सोडा, भग भय राग क्रोध सोडा, तर त्या माणसाचं मरण चांगलं होत असते. बाकी कोण्याही माणसाचं मरण चांगलं होत नाही मायबाप. जो परमेश्वराचं चिंतन करत नाही, जो गीता वाचत नाही, जो हरिपाठ वाचत नाही, जो संसाराचा मोह ज्याला सुटला नाही, त्या माणसाचं मरण कधीही चांगलं होत नाही. आणि पुन्हा एक तत्व सांगितलं श्रीकृष्ण महाराजांना गीतेमध्ये, ते म्हणले अर्जुना या निशा सर्वभूतानाम तस्याम जागृती संयमी. जेव्हा सगळे लोक झोपलेले असतात त्यावेळेस आपण उठायचं आणि परमेश्वराचं चिंतन करायचं. त्या या निशा सर्वभूतानाम तस्याम जागृती संयमी, सगळे लोक झोपलेले असतात त्यावेळेस आपण उठायचं, परमेश्वराचं चिंतन करायचं आणि ज्यावेळेस सगळे लोक झोपलेले जागे असतात त्यावेळेस आपण झोपायचं. या निशा सर्वभूतानाम तस्याम जागृती संयमी यशाम जागृती भूतानी सा निशा पश्यतो मुने. आणि तर तशा माणसाचं मरण चांगलं होतंय मायबाप, त्याचा शेवटचा क्षण गोड होतो. आपला शेवटचा क्षण गोड व्हावा असं तुम्हाला वाटत असेल, तुमचं भलं व्हावं असं वाटत असेल मायबाप, तर गीता वाचा. गीतेचं तत्वज्ञान आपल्या आयुष्यामध्ये आपल्या आयुष्यामध्ये आणा, तर तुमचं भलं होतंय. नाहीतर शेवटी आपले हाल झाल्याशिवाय राहत नाहीत मायबाप. आणि हाल टाळायचे असले तर तुम्ही गीतेचं तत्वज्ञान आपल्या जीवनात आणण्याचा प्रयत्न करा. परमेश्वर संताच्या संताला शरण जा. भाग्य हा भाग्य तरी नव्हे धनपुत्र दारा. धन आपल्याजवळ आहे, पुत्र आहे आणि दारा स्त्री फार चांगली आहे, म्हणजे सुंदर आहे, तर ते तुमचं भाग्य नाही. भाग्य तरी नव्हे धनपुत्र दारा, पण निकट वास बारा संता पाहिजे. जो माणूस कधीतरी संताच्या चरणी शरण जातो, निकट वास स संताचा करतो, त्याचं मरण मायबाप भलं होत असतं, त्याचं मरण चांगलं होत आहे. आणि जो माणूस संताच्या चरणी कधीच जात नाही तर त्या माणसाचं मरण कधीही चांगलं होत नाही. मायबाबा तुम्हाला वाटत असेल आपलं मरण चांगलं व्हावं तर संताच्या चरणी जा. आणि हे पैशाच्या मागे लागू नका. आज लोक सगळे आपण ठीक आहे, आपण धर्म अर्थ काम मोक्ष हे पुरुषार्थ आहेत, ते पुरुषार्थ आपण केले पाहिजे. पण धन कसं जोडले पाहिजे? जोडून या धन उत्तम व्यवहार आहे, उत्तम व्यवहारानं धन जोडलं पाहिजे, भ्रष्टाचारानं नाही. मग जर असं हे गीतेचं म गीतेचं ज्ञान आहे. तर ह्या गीतेच्या ज्ञानाप्रमाणे आपण जर चाललो तर आपलं भलं होते मायबाप, नाही तर शेवटचा क्षण आपला गोड होत नाही. शेवटी आपल्याला यातना होतात. आणि ज्या लोकांसाठी तुम्ही धन जोडून सोडले, धन जोडून ठेवलंय, ते लोक तुमच्याजवळ येऊन बसत नाहीत, तुम्हाला बोलत नाहीत, तुम्हाला तुमचा वार्ता न पुछती कोपीन घे, कोणीच तुमचा वार्ता विचारित नाही. मायबाप तुमचं कसं आहे, तुम्ही का काय काय दुखतंय तुमचं, काय व्हालंय तुम्हाला, हे कोणीही विचारित नाही बाबा. म्हणून हे ध्यान ठेवा आणि सावध झा, सावध व्हा. सावध झालो, सावध झालो, आलो हरीच्या जागरणा. सावध व्हा आणि परमेश्वराच्या चिंतनाला लागा. साठ वर्षे झालेत का तुम्हाला, तर पोट्याच्या हाती सगळं करून द्या. आपल्याजवळ काही ठेवू नका, नको एक पैसाही आपल्याजवळ नको. आणि आपलं विरक्ती धारण करा, एका कोपऱ्यात बसून राहा, परमेश्वराचं चिंतन करा. तुमचे पोरच नाही, तुमचं सगळं गाव तुमच्या पाया नाही पडलं तर मला म्हणा, पण तुमचे लफडे सुटत नाहीत. तर लफडे नाही सुटल्यावर तुम्हाला कोण चांगलं म्हणून सांगा ना. शेवटची तरी शेवटी तरी तुमचे संसाराचे लफडे हे त्या पोराच्या हात हावली करून द्या. कोणी मेलं तरी जाऊ नका, कोणी जिवंत राहिलं तरी जाऊ नका, कशालाच जाऊ नका, लग्नाला जाऊ नका आणि परमेश्वराच्या चिंतनामध्ये घडून जा, तर तुमचं मायबाप भलं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि तुमचं भलं व्हावा, तुम्ही तुम तुम्हाला सुबुद्धी यावा आणि तुम्ही ह्या तत्वज्ञानाप्रमाणे चालावा अशी मी परमेश्वराजवळ विनंती करतो. आणि मायबाप आपलं हे गीता चॅनल आहे, तर गीता चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी मी विनंती करतो आणि इथंच थांबतो. मायबाप दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम.